अखिल भारतीय शिक्षक साहित्य कला क्रीडा मंडळाच्या मुंबई उपनगर जिल्हाध्यक्षा सौ मिताली महेंद्र तांबे यांना त्यांनी वर्षभरात मुंबई उपनगर जिल्ह्यासाठी दिलेल्या योगदानाबद्दल सन्मानित करण्यात येत आहे. आतापर्यंत राज्यस्तरीय 29, राष्ट्रीय 3 पुरस्कार तसेच इंटरनॅशनल एज्युकेशन अवॉर्ड बँकॉक, थायलंडचा 2019चा आंतरराष्ट्रीय पुरस्कार जाहीर झाला आहे. विविध राज्यस्तरीय स्पर्धेत विजयी होऊन 315 प्रमाणपत्रे संपादन केलेली आहेत. गायन, लेखन, निवेदन, विविध उपक्रम राबविणाऱ्या अशा या अष्टपैलू व्यक्तिमत्वाच्या मुंबई उपनगर जिल्हाध्यक्षा सौ मिताली महेंद्र तांबे यांना सन्मानित करताना आम्हाला विशेष आनंद होत आहे. आपले हार्दिक अभिनंदन आणि यशासाठी मनपूर्वक शुभेच्छा.